सध्या अनेक कुटुंबामध्ये लग्न कार्याची विधी शक्य तितक्या साध्या आणि आटोपशीर पद्धतीने पार पाडली जाते. पण अशा या कमी वेळात आणि मर्यादित स्वरूपात होणाऱ्या विधींमध्ये एक गोष्ट मात्र कोणत्याही परिस्थितीत चुकवू नये, ती म्हणजे आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद घेणं. होय, कारण कुलदेवीचा आशीर्वाद हा नवदाम्पत्याच्या सुखी, समृद्ध आणि शांत आयुष्याचा मूलभूत पाया मानला जातो. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की लग्न सोहळा छोटेखानी असला तरीही कुलदेवीचा आशीर्वाद प्रभावीपणे आणि श्रद्धेने कसा मिळवता येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. लग्न कार्यामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद मिळवणं अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं, कारण कुलदेवी कुटुंबाचं रक्षण करते आणि नवदाम्पत्याला सुख समृद्धी प्रदान करते. चला तर बघूयात काही परंपरागत आणि प्रभावी उपाय आणि काही गोष्टीसुद्धा ज्या लग्न कार्यात कुलदेवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी केल्या जाऊ शकतात. तर नंबर 1, कुलदेवीच्या मंदिराला भेट द्यावी. जर आपल्या कुलदेवीचं मंदिर माहिती असेल तर लग्नापूर्वी कुटुंबासह मंदिरात जावं. तिथे पंचोपचार पूजा करावी. कुलदेवीला नववधू आणि वर यांच्या नावानं प्रार्थना करून आशीर्वाद मागावेत. लग्नाची पत्रिका कुलदेवीच्या चरणी अर्पण करावी आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करावी. पत्रिका ठेवताना म्हणावं, हे कुलदेवी, या विवाहाला आपला आशीर्वाद मिळू देत. नंबर 2, घरातील पूजास्थानावर कुलदेवीची पूजा करावी. ही विशेष पूजा असावी. जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरातील पूजास्थानावर कुलदेवीची मूर्ती किंवा यंत्र ठेवून त्याची पूजा करावी. पूजेसाठी शुद्ध तुपाचा दिवा लावावा, धूप लावावं, लाल फुलं अर्पण करावीत, हळद, कुंकू आणि सुपारी अर्पण करून देवीची ओटी भरावी. यावेळी ओम ह्रीम कुलदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा किंवा ओम श्री कुलदेवे सकल सौभाग्यम देही देही नमः या मंत्राचा जप करावा. हा जप वधूवर किंवा कुटुंबातील सदस्य करू शकतात. त्यानंतर कुलदेवीला खीर, हलवा किंवा मोदक यांसारखा पवित्र भोग अर्पण करावा. भोग अर्पण करताना नवदाम्पत्याच्या सुखी जीवनासाठी प्रार्थना करावी. नंबर 3, लग्नाच्या विधीमध्ये कुलदेवीचा समावेश आवर्जून करावा, विशेष करून हळदीच्या समारंभात. हळदीच्या विधीपूर्वी कुलदेवीला हळद आणि कुंकू अर्पण करावं. हळदीच्या थाळीत कुलदेवीच्या नावानं प्रार्थना करून थोडं कुंकू ठेवावं. मांडव उभारल्यानंतर कुलदेवीची पूजा करावी. मांडवाच्या मुख्य खांबावर हळद, कुंकू आणि आंब्याची पानं लावावी आणि कुलदेवीला साक्षी मानून प्रार्थना करावी. मात्र लग्नाच्या मुख्य विधीआधी वधू आणि वर यांना कुलदेवीच्या नावानं तिलक लावून आशीर्वाद द्यावेत. यासाठी पंडित किंवा कुटुंबातील वडीलधारी व्यक्ती यांनी कुलदेवीचं नाव घ्यावं. त्याचबरोबर लग्नाच्या शुभमुहूर्तावर कुलदेवीच्या नावानं गरजूंना अन्न, वस्त्र किंवा फळांचं दान करावं. दान करताना कुलदेवीला स्मरून नवदाम्पत्याच्या सुखासाठी प्रार्थना करावी.
लग्नाच्या दिवशी किंवा त्याआधी गाईला गव्हाची भाकरी किंवा गूळ खाऊ घालावा. यामुळे कुलदेवी प्रसन्न होते आणि कुटुंबाला सौभाग्य प्राप्तीचे आशीर्वाद देते असं म्हणतात. नंबर 5, कुलदेवीची स्तुती आणि प्रार्थना करावी. होय, लग्नाच्या आधी किंवा लग्नाच्या दिवशी कुलदेवीची स्तुती करणारे स्तोत्र पठण करावे. जर विशिष्ट स्तोत्र माहिती नसेल तर सामान्य दुर्गा सप्तशतीतील या देवी सर्वभूतेषु किंवा सर्व मंगलमांगल्ये हे श्लोक पाठ करावे. कुलदेवीची आरती करावी. लग्नाच्या मुख्य विधी आधी किंवा नंतर कुलदेवीची आरती करणं गरजेचं मानलं जातं. यामुळे वातावरण पवित्र होतं आणि आशीर्वादही मिळतो. आता जर कुलदेवी आणि त्यांचं स्थान माहिती नसेल तर कुटुंबातील वडीलधारी मंडळी किंवा गोत्रातील व्यक्तींना याबद्दल विचारावं. लग्नासारख्या मांगलिक कार्यात कुलदेवीचा आशीर्वाद घेणं आवश्यक मानलं जातं. जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर आधी सांगितल्याप्रमाणे कुलदेवी यंत्र घरी ठेवून त्याची पूजा करावी. यंत्रावर लाल चंदन आणि फुलं अर्पण करावी. लग्नानंतर कुलदेवीचं दर्शन घ्यायला आवर्जून जावं. लग्नानंतर शक्य असल्यास नववधू आणि वर यांनी कुलदेवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणं अत्यंत शुभ मानलं जातं. तिथे त्यांनी नवीन जीवनाच्या सुखासाठी प्रार्थना करावी आणि सौभाग्यवतीची भेट अर्पण करावी. एकंदरीतच ओटी भरावी. कुलदेवीला धन्यवाद देऊन त्यांचे आभार मानावे आणि पुढील जीवनात त्यांचं मार्गदर्शन मागावं. विशेष म्हणजे पूजा आणि विधी करताना शुद्धता ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. यासाठी स्वच्छ कपडे परिधान करावेत, कारण प्रत्येक कुळाची परंपरा आणि रीतिरिवाज वेगळे असतात. कुलदेवी माहिती नसल्यास दुर्गा किंवा गायत्री मातेची पूजा केली जाऊ शकते आणि त्यांना कुलदेवी म्हणून प्रार्थना सुद्धा केली जाऊ शकते. मात्र यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. या उपायांनी कुलदेवी प्रसन्न होऊन नवदाम्पत्याला सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्याचे आशीर्वाद देतात असं सांगितलं जातं. तर लग्न कार्यामध्ये कुलदेवीची विशेष कृपा मिळवण्यासाठी आपण हे काम आवर्जून करावं, ज्यामुळे आपल्यावर कुलदेवीचे आशीर्वाद राहतील. मंडळी, तुम्हाला विशिष्ट विधी किंवा मंत्राबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्हाला या संबंधित संपूर्ण माहितीचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. आणखी काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.